नमस्कार नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते तुमच्या आमच्या सर्वांकडे शर्ट वापरला जातो आणि शर्ट जुना झाला की तो आपण टाकून देतो त्याचा काही यूज करत नाही तर आज आपण अशाच एका जुन्या शर्टला रबर बँड लावणार आहोत आणि त्यानंतर आपलं जे रोजचं काम आहे ते सोपं करणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सोप्या पद्धतीने शर्टला रबर बँड लावल्यानंतर आपला काय फायदा होतो हे आज या ठिकाणी बघणार आहोत आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आपल्याला शर्टला कुठेच कट करायचं नाही आहे किंवा शिवण्याची देखील गरज నైపు yeah. ती सोपी पद्धत आहे पण त्या अगोदर अजून एक महत्त्वाची टिप्स तुमच्यासोबत शेअर करते जी की सर्वांच्याच उपयोगात येणारी आहे पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा कारण मी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असते तर बघा आपण नेहमी केळी आणतो आन आणि केळी ही अशी असं फळं आहे की ते जास्त दिवस अजिबात टिकत नाहीत लगेच खराब होतं मग ही केळी आपण एवढे सगळं जे केळी आहे ते पटापट खाऊसुद्धा शकत नाही कारण आपण एक डझन केळी घेऊन येतो मग ते ठेवायचे तरी कसे किंवा फ्रेश रहावे यासाठी काहीतरी आयडिया तर आपल्याला केलीच पाहिजे ना तर बघा या ठिकाणी आपल्याला जर तुम्हाला वाटते केळी खराब होऊ नये तर त्याचा जो वरचा जो देठांचा जो भाग असतो ज्यावेळेस बाजारातून केळी घेऊन येतात त्यावेळेस असा एक कपडा घ्यायचा आहे तुम्ही कुठलाही कपडा घेऊ शकतात किंवा आपला जो फॉइल फौ, फौ, पेपर असतो पॅकिंगचा तो, तो सुद्धा घेतला तरीही चालेल आणि अशा पद्धतीने पूर्ण या कपड्याने याला कवर करायचं आहे म्हणजे पॅक असं गुंडाळून बांधायचं आहे आता तुम्ही थोडासा कपडा ओलासुद्धा करून घेऊ शकतात नाही केला तरी चालेल पण ओला केला तर अगदी बेटर राहील आणि त्यानंतर तुम्हाला हे केळी अशी ठेवून द्यायची आहे यानंतर केळी लवकर कधीच खराब होणार नाही जास्त दिवस टिकेल आणि तसंही आपण केळी पटापट एवढं काही संपवत नाही तर ती लवकर खू खराब होऊ नये यासाठी ही टिप्स खरंच खूप महत्त्वाची आहे आणि जी की तुम्हाला नक्की आवडली असेल त्यानंतरची दुसरी महत्त्वाची युजफुल टिप्स आपली या ठिकाणी होते ती म्हणजे जुन्या शर्ट शर्टचा आपण कशा पद्धतीने वापर करू शकतो तर बघा आपल्याकडे भरपूर असे जुने शर्ट असतात आता माणसं काय करतायत की थोडा जरी शर्ट खराब झाला की तो वापरत नाही तसाच घरामध्ये पडून राहतो मग आता या शर्टचं आपण नेमकं करायचं तरी काय कारण या निदर फर्चीसुद्धा व्यवस्थित क्लीन होत नाही कारण काही कपडा जो आहे काही शर्टचा तो असा सॉफ्ट नसतो त्यामुळे आपण याचा वापर घरची पुसण्यासाठी सुद्धा करू शकत नाही मग आपण हे शर्ट असेच घरामध्ये टाकून द्यायचे असतात का बात तर अजिबात नाही तर बघा आज मी तुमच्यासोबत अतिशय सोपी पद्धत या ठिकाणी दाखवणार आहे सुरुवातीला आपल्याला घ्यायचं आहे एक कुठलाही जुना शर्ट आता शर्ट घेताना या ठिकाणी आपल्याला जो आ... बटनवाला जो शर्ट असतो तोच घ्यायचा आहे भरपूर अशा महत्त्वाच्या टिप्स आहे ज्या की तुम्ही लक्षात घेणं खूप गरजेचं आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित बघा तर बघा आता ज्या बटन आहे ते व्यवस्थित आपल्याला पॅक करून घ्यायचे आहे बटन पॅक केल्यानंतर शर्टला अशा पद्धतीने उलट्या साईडने करून घ्यायचं आहे व्यवस्थितरित्या ज्या स्लीव्ज आहे त्यासुद्धा मी उलट्या केल्या आणि शर्टला संपूर्ण शर्टला अशा पद्धतीने उलट्या साईडने करून घ्यायचं आहे त्यानंतर आता हा जो खालचा जो भाग आहे शर्टचा तो व्यवस्थित अशा प्रकारे प्लेट तयार करून खालच्या साईडने एक रबर बँड लावायचा आहे अगदी सोपी पद्धत आहे लहान मुलंसुद्धा सुद्धा याला बनवू शकतात इतकी सोपी पद्धत आहे परंतु तुमच्या खूप ही टिप्स होणार आहे तर बघा आता पुन्हा या शर्टला सरळ करून घ्यायचं आहे पहिले रबर बँड लावून घ्यायचं आणि त्यानंतर पुन्हा मी शर्टला अशा पद्धतीने सरळ करून घेतलेला आहे स्लीव सुद्धा आपल्याला सरळ करायचे आहे आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की याचा वापर आपण नेमका कसा करणार आहोत तर ते सुद्धा मी पुढे तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे तर बघा आता आपण जे बटन पॅक लावले होते ते बटन अशा पद्धतीने ओपन करायचे आहे आणि हो मी चॅनलवरती भरपूर असे जुन्या वस्तूंचे म्हणजे नवीन असे काही वस्तू बनवून दाखवते त्यामुळे भरपूर व्हिडिओसुद्धा अपलोड केलेले आहे तू तु, तुम्ही चॅनलवरती जाऊन ते चेकआउट करू शकतात आता बघा जे रबर बँड आहे ते व्यवस्थित अशा पद्धतीने थोडंसं सा खालच्या साईडने घेतलं आता यानंतर आपल्याला घ्यायचं आहे असा पुठ्ठा म्हणजे तुम्ही रायटिंग पॅड जर तुमच्या घरामध्ये असेल लहान मुलांचा रायटिंग पॅड तो सुद्धा घेतला तरीही चालेल आणि नसेल तर अशा पद्धतीने एखादा जाडसर पुठ्ठा घेतला तरीही चालेल आणि तो खालचा जो भाग आहे ज्या ठिकाणी आपण गाठ मारली होती त्या ठिकाणी हा पुट्टा व्यवस्थित रित्या अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि हो तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटशा कमेंटमध्ये नक्की कळवा जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठं पोहोचला ते आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल आता बघा त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे एक हँगर जे की आपल्या घरामध्ये असतात आणि जे स्लीवज आहे शर्टच्या त्या स्लीवजमध्ये अशा पद्धतीने हँगरला अडकवायचं आहे तर बघा आता या ठिकाणी आपल्याला कुठेच कट करायचं नाही आता हा वरचा जो भाग आहे स्लीवचा कॉलरचा तो व्यवस्थित अशा हातामध्ये पकडायचा आहे आणि त्यानंतर काटेपिनच्या मदतीने याला व्यवस्थित पॅक असं काटेपिन लावायचे आहे तर बघा तुम्ही हवं तर शिवलं तरीही चालेल पण शिवण्याची तशी गरजसुद्धा नाही आहे काटेपिंनी अगदी आरामात ते पॅक होतं आता राहिला प्रश्न या स्लीव्जचा आता ह्या ज्या स्लीवज आहे त्या अशा पद्धतीने आपल्याला आतल्या साईडने घ्यायचा म्हणजे आतल्या साईडने घ्यायच्या आहे बाहेर साईडने अजिबात ठेवायचे नाही तर बघा आतल्या साईडला घेतल्यानंतर आता जो हँगर आहे हँगरची ही जी दांडी असते आतली त्या दांडीला ह्या स्लीव्स व्यवस्थित अशा पद्धतीने गुंडाळून घ्यायच्या आहे म्हणजे आपल्याला हे व्यवस्थित दिसेलसुद्धा आणि म्हणजे ज्या स्लीव्ज आहे त्या आतल्या साईडने व्यवस्थित पॅकसुद्धा होतील तर बघा अशा पद्धतीने जी हँगरची दांडी आहे त्याला मी ज्या स्लीव्ज आहे त्या अशा पद्धतीने गुंडाळून घेतलेल्या आहे आता बघा यामध्ये खालचा जो भाग आहे तो व्यवस्थित अशा पद्धतीने पुट्टा ठेवून व्यवस्थित असा म्हणजे सारखा करून घ्यायचा आहे जेणेकरून वर खाली व्हायला नको आता आपल्या घरामध्ये भरपूर असे कपडे असतात मग ते लहान मुला मुलांचे असो की आपल्या असो भरपूर कपडे आपल्याकडे असतात आणि बऱ्याच ठिकाणी असं रेंटने वगैरे मुलं राहतात किंवा हॉस्टेलवरती हो काही मुली किंवा मुलं राहतात मग त्यांच्याकडे कपाटाची सोय नसते किंवा सुद्धा रेंटने जर राहत असेल बाहेरगावामध्ये तर आपल्याकडे सुद्धा एवढ्या सर्व वस्तू घेऊन जाण्यासाठी आपण जात नाही तर अशा वेळेस आपले जे डेली यूजचे जे कपडे असतात मा कपडे धुवून आणलेले जे कपडे असतात ते तुम्ही अशा पद्धतीने या शर्टला ह्या हँगरला एकाच ठिकाणी कुठेतरी हँग करून ठेवू शकतात म्हणजे तुम्ही कुठे बाहेर तुमच्या दरवाजा ठे जागे तुम्ही याला हँग करू शकतात किंवा बाथरूममध्ये जरी याला हँग केलं तरीही चालेल आणि बघा मी तुम्हाला भरपूर असे कपडे यामध्ये ठेवून दाखवत आहे खूप कपडे मावतात असं नाही की दोन चार ड्रेस मावतात तर बघा तो रिझल्ट तुमच्यासमोर आहे बघू शकतात मी किती सर्व कपडे यामध्ये ठेवलेले आहे आणि कपडे ठेवून झाल्यानंतर आता हे जे बटन आहे ते तुम्ही व्यवस्थितरित्या लावून सुद्धा शकतात म्हणजे धूळ वगैरे जाण्याचं सुद्धा टेन्शन नाही आहे तसंही आपलं आपल्याकडे भरपूर काही असे बिना वापराचे सुद्धा कपडे असतात म्हणजे जे की आपल्याला कधीतरी वापर करायचा असतो पण फेकून सुद्धा देऊ वाटत नाही ते सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवू शकतात आणि दिसायला सुद्धा छान दिसतं यामध्ये भरपूर कपडे मावतात तर बघा या ठिकाणी मी बाथरूममध्ये याला ठेवलेलं आहे बाथरूममध्ये आपले भरपूर असे डेली कपडे असतात जे की ठेवण्यासाठी जागाच नसते कारण माणसंसुद्धा सुद्धा घरामध्ये एवढे असतात ना की हे कपडे ठेवायचे तरी कुठे तर अशा पद्धतीचा शर्टचा वापर करून तुम्ही अगदी छोटूसं जे कपाट आहे ते आपलं तयार करू शकता फ्री ऑफ कॉस्टमध्ये हे तयार केलेलं आहे अतिशय सुंदर आहे आणि विशेष म्हणजे मेहनत सुद्धा आपल्याला जास्त घेण्याची गरज पडलेली नाही आय होप की तुम्हाला नक्की आवडलं असेल मी याला बाथरूममध्ये ठेवलेलं आहे आता जे पण कपडे आपण धुवून दुसऱ्या दिवशीचे कपडे घालण्यासाठी वापरतो ते कपडे मी यामध्ये स्टोअर करून ठेवणार आहे आता तुम्ही तुमच्या कुठले कपडे ठेवायचे हे तुमच्यावर डिपेंड आहे आणि हो तुम्हाला ही ट्रिक थोडी जरी आवडली असेल युजफुल वाटली असेल तर प्लीज एक छूटसा लाईक करायला अजिबात विसरू नका कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारास नातेवाईकांमध्ये नक्की शेअर करा जेणेकरून त्यांचा देखील फायदा होईल चल भेटूया नेक्स्ट व्हिडिओ